अलीबाबा आणि चाळीशीतले चोर नावाचा मूव्ही जो आहे येत्या एकोणतीस एप्रिलला जे आहे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तर सध्या हा मूव्ही जो आहे याचं पाहायला जर गेलं तर तेवढा काही बज प्रेक्षकांमध्ये सध्याही काही दिसत नाही. एक चांगली तगडी मोठी ल एक मोठी स्टारकास्ट आपण या मूवीमध्ये पाहू शकतो. बजेटही बऱ्यापैकी चांगले आहे. सध्या माझ्याजवळ जे अपडेट आहे त्यानुसार तीन कोटी रुपये या मूवीचे बजेट आहे असे सांगण्यात येत आहे. तर बजेटही बऱ्यापैकी चांगले आहे, परंतु मेन जी गोष्ट असते की प्रेक्षकांमध्ये बज आणि चित्रपटाच्या टीमकडून तेवढं काही प्रमोशन सध्या काही दिसत नाही. त्यामुळं एक प्रेडिक्शन पाहायला जर गेलं पहिल्या दिवशी कितीपर्यंत कलेक्शन जाऊ शकतं, तर जशा प्रकारचे बजेट आहे बघा तीन कोटी रुपये, त्यामानाने तरी मूवीने जवळपास पन्नास लाखां पन्नास लाख किंवा त्यावरतीच ओपनिंग घ्यायला पाहिजे. परंतु सध्याचा जो बज दिसत आहे त्यानुसार ते मला तीस ते चाळीस लाख रुपयाच्या मधातच हा चित्रपट रेंगाळताना दिसत आहे. म्हणजे पहिल्या दिवशीची कमाई तेवढीच असू शकते तीस ते चाळीस लाख रुपये, हमखास त्यापेक्षा जास्तही होऊ शकते किंवा त्यापेक्षा कमीही होऊ शकते. परंतु माझे प्रेडिक्शन आहे की हा मूवी पहिल्या दिवशी तीस ते चाळीस लाख रुपयांची कमाई जी आहे ते करू शकतो. तर तुम्ही हा मूवी जो आहे अलीबाबा आणि चाळीशीतले चोर बघणार आहात का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.